तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, या अगोदर मी दाखवलं होतं तुम्हाला का जेव्हा पण मला भारतात जायचं असतं ना तर मग मी असंच घर आवरते. आता तुम्ही नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे पावणे बारा. नेहमीसारखं माझं सगळं आवरून झालेलं आहे. आणि काल तुम्हाला सांग सांगितलं मी का आजचं जे वेदर आहे थर्टी डिग्रीज आहे आणि आता बघा एकदम ढगाळलेलं वातावरण आहे. काल संध्याकाळी खूप पाऊस पडला आणि आपला जो सोफा आहे त्याच्यावर कवर टाकला आम्ही काल संध्याकाळी आणि बघा कसं पाणी जमा झालेलं आहे त्यावर. थोड्या वेळात आम्ही ते पाणी काढून घेऊ. आणि बेला स्कूलला गेलेली आहे, आज तिला बरं वाटत होतं तर सव्वा बाराला येईल ती, स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि कालचा शॉपिंगचा व्लॉग तुम्ही बघितला आणि खूप छान छान कमेंट्स आले तुम्हा सर्वांचे. तर अजून भरपूर शॉपिंग करायची आहे आणि त्यासोबतच आज परिबेलाचे कपडेसुद्धा काढून ठेवायचे आहे. मागच्या वेळेस तुम्हाला मी माझे कपडे वगैरे दाखवले, प्रेस वगैरे करून ठेवले होते. काल माझं जेवढं पण मेकअपचं सामान आहे ते मी सगळं आवरून घेतलं, त्या पाऊचमध्ये भरून ठेवलं सगळं. आणि त्यानंतर म्हटलं चला आज परिबेलाच्या कपड्यांची वेळ आलेली आहे, त्यांचे सगळे कपडे काढून ठेवते. आणि आता काढून काढून ठेवते. तुम्हाला काल सांगितलं का वेळेवर ना खूप घाईगडबड होते आणि खूप धावपळसुद्धा होते, म्हणून मग आता म्हटलं सगळं अगोदरच करून घेऊ. आणि चला आता मग स्वयंपाक वगैरे करून घेते मी आणि आजचा दिवस कसा जातो हे पण आपण बघूया. आता वाजलेले आहे साडेबारा, लंच झाला बनवून माझा. मी बनवलेली आहे आज मसूर आमटी. मसूर आमटी इथे आहे, कांदा, टोमॅटो, गाजर आणि काकडी नाही आहे घरात, तर म्हटलं टोमॅटो होते भरपूर आणि संपवायचे पण आहे. तर बेलाला टोमॅटो खूप आवडतात खायला, तर टोमॅटो आणि कांदा इथे कट केलेला आहे. आणि ते जिरा राईस आहे, थोडासा भात उरला होता तर तो जिरा राईस केला, हा ताजा भात बनवलेला आहे. इथे कालची जी छोले होती, ती छोलेची भाजी होती ती पण आहे, ती पण गरम केली. आणि चपात्या. एक वाजताच आमचं जेवण झालं, दीड वाजता बेला परत स्कूलला गेली. आणि त्यानंतर मग माझं किचनचं आवरून झालं आणि जेवढे पण कपडे मी वॉशिंग मशीनमध्ये लावले होते आणि जेवढे ड्राय झाले होते, ड्राय झालेले कपडे मी फोल्ड करून ठेवले आणि वॉशिंग मशीनमध्ये परत कपडे लावले. आणि सध्या ना कपडे खूप निघत आहे वॉश करण्यासाठी, तर मग तीन दिवसाचे जे कपडे होते ड्राय झालेले ते आता मी फोल्ड करून ठेवले मगाशीच. आणि काय होतंय मला माहीत नाही हे माझ्याच बाबतीत होतं का काय, पण जेव्हा पण आम्ही असं ट्रॅव्हल वगैरे करतो किंवा असं कधी पण असं भारतामध्ये यायचं असतं ना, तर एक म्हणजे ती एक्साइटमेंट असते आणि हॅप्पी पण असते मी खूप, पण असं असं थोडीशी मनामध्ये भीती असते, थोडीशी असं थोडंसं असं नर्वसनेस असतो का या गोष्टी व्यवस्थित होणार का, त्या गोष्टी व्यवस्थित होणार का, वेळेवर पोचू का आपण, किंवा एखादी वस्तू विसरायला नको, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार का, व्यवस्थित वेळेवर पोचणार का, तर या सगळ्या गोष्टींना असे डोक्यात चालू असतात. तर मे बी मला माहीत नाही, थोडीशी अशी मनात अशी भीती असते माझ्या. आणि आपल्या आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, पोटात गोळा येतो नाही का, तर अगदी तसंच होतं माझं. आठ दहा दिवस जायला राहिले का किंवा खूप कमी दिवस राहिले का जायला, तर मग असंच होतं नेहमी. माहीत नाही किती लोकांसोबत या गोष्टी होत असेल, पण माझ्यासोबत माझ्यासोबत नेहमी या गोष्टी होतात. आणि आता पण आहे ना एवढं हॅपीली सगळ्या गोष्टी करते ना, तरी पण आहे ना मनात कुठेतरी भीती असते मला का म्हणजे काय प्रॉब्लेम व्हायला नको. आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितलं एवढा मोठा प्रॉब्लेम झाला होता ना, तर तेव्हापासून ना थोडीशी अजून ती भीती वाढलेली आहे. पण मग देवाला प्रार्थना मी नेहमी करत असते का सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जाऊ दे. तर चला आता काय करते मी, वरचा जो मनोजचा ऑफिसचा रूम आहे तर तिथले जे बेडशीट वगैरे मी वॉश करून ठेवले होते तर ते मला व्यवस्थित आता बेडशीट वगैरे लावायचं आहे. त्यानंतर जे कपडे फोल्ड करून ठेवले होते ते मला परिबेलाच्या रूममध्ये आमच्या आमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवायचे आहे. आणि त्याचबरोबर परिबेलाचे कपडे आहेत ते सुद्धा मला बाहेर काढून ठेवायचे आहे. आता परीला मी सोबत घेऊन जाते तिच्या बेडरूममध्ये. आज काय केलं, तिच्या केसांना मी छान तेल लावलं आणि मसाज केला. हेअर वॉश करायचे आहे आज, म्हटलं थोड्या वेळाने मी छान हेअर वॉश करते तुझे. नॉर्मली ती तिचे ना आता हेअर वॉश करायला शिकलेली आहे, पण म्हटलं माझ्या हाताने छान मी हेअर वॉश करते. तर म्हणून मग मी काय केलं, हे ऑइल यूज केलं, हे केस्टर ऑइल मी जिथून ग्रीसवरून आणलं होतं तर हेच मी आता यूज करते. आणि मसाज केला आणि मग तिला असं एकदम छान वाटायला लागलं. दहा पंधरा मिनिटं मसाज केला तर ती म्हणते मम्मा मला खूप छान वाटतंय. तर ते हेअर वॉश वगैरे केल्याच्या नंतर मला असं वाटतं तिला छान झोप येईल. आणि तिला म्हटलं एक तास झोप, झोप खूप गरजेची आहे. आणि आता सुट्ट्या आहे तर ती तिच्यामध्ये बिझी असते आणि मग काय मल्टिप्लिकेशन, कधी कधी ड्रॉइंग करते, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ती घरात करत असते. तर म्हटलं आता सुट्ट्या आहे तर तू आराम पण कर, एक तास झोप तू. तर तिचं नाही हो नाही हो असं चालूच असतं. तर चला बाकीच्या गोष्टी आहेत त्या करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. परिबेलाचे सगळे कपडे ठेवून झालेले आहेत. आता फक्त त्यांना सोबत जे कपडे घेऊन जायचे आहे तर ते मी आता काढून ठेवते. अगोदर मी बेलापासून सुरुवात करते. हे जेवढे नवीन कपडे आहे बेलाचे ते काढून घेते.
हे नवीन नाही.
नवीन आहे बाबा, हे बघ, एकदा पण घातलं नाही अजून, तसंच आहे, टॅग तसाच आहे.
हा, ते घातलं ते. अबे, हे आम्ही लास्ट इयर आणलं होतं.
हो, जे खूप कपडे होते ते अजूनपर्यंत वापरलेले नाहीये परिबेलाने. परी तुझं पण जे वरच्या साईडचं आहे ना ते काढून घे बाबू ते.
हा, एकच मिनिट थांबा.
आपल्या इथं कसं आता पावसाळा सुरू आहे आणि थोडीशी थंडी सुद्धा असते, तर मग त्यामुळे मग काय करणार, फ्रॉक्स पण घेईल सोबत, लेगिन्स पण घेणार, टी शर्ट पण घेणार, जीन्स पण घेणार.
मला um, दोन जीन्स आहे.
तुला जीन्स, दोन जीन्स?
नाही, मला जास्त जीन्स आहे, पण मला एक ऑरेंज वाली आणि एक ब्लू वाली आहे.
हम्म
ती um, घातली होती क्लास ट्रिपला.
हम्म
तीच मला um, ते अ, चांगलं आहे.
हा परी बेलाचा इतका क्यूट आहे ड्रेस आहे बघा. हा छोटासा स्कर्ट आहे तिचा, अजून तिने वेअर केले नाही.
हा
हा छोटासा स्कर्ट आणि त्याच्यावर हे स्लीवलेस व्हाईट कलरचं टॉप, हे पण घालू शकते,
हा नाही नाही हे हे वाले आहे सोबत.
हे पण आहे आणि हे पण आहे परी. हे बघा, हे पण हे पण ती घालू शकते यावर स्लीवलेस, आणि हे पण एक वेगळे नेकचं आहे हे बघा.
नाही, एकच आहे, एकच.
पण मला असं वाटतं हे छान दिसेल परी याच्यापेक्षा, हे बेटर आहे.
कारण की ना हे आणि हे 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 वरचं नाही, हे हे आणि हे आणि आणि ते आहे ना, ते त्याचं वरचं आणि हे दोघं आहे त्याचं वरचं.
हे हे याच्या आतमध्ये घालू शकतो परी. हम्म
कारण हे.
हे याच, हो, आणि हे याच आहे परी. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, या अगोदर मी दाखवलं होतं तुम्हाला का जेव्हा पण मला भारतात जायचं असतं ना तर मग मी असंच घर आवरते. आता तुम्ही विचार करणार का कोमल आता घर बंद राहील, तसं पण खराब होणार आहे, तर मग तू एवढी कशाला मेहनत करते. तर ॲक्च्युली मी काय करते, अगोदर आहे ना आवरून गेलं ना तर मग कसं थोडंसं घर क्लीन राहतं आणि त्यानंतर आपण आल्याच्या नंतर कसं घर जास्त खराब होत नाही. थोडंफार घर असं खराब म्हणजे थोडीफार धूळ जमा वगैरे होते, पण ऑलरेडी आपण क्लीन करून गेलेलो असलो ना तर मग आल्याच्या नंतर आहे ना या सगळ्या गोष्टी क्लीन करायला थोडी मेहनत कमी लागते. आता माझं घर रोड टच आहे तर त्यामुळे काय झालेलं, धूळ खूप येते, म्हणजे थंडीमध्ये कमी येते पण जेव्हा समर स्टार्ट होतो तेव्हा खूप जास्त धूळ येते. एक दिवस आड मला पूर्ण सगळं क्लीन करावंच लागतं. तर सगळ्या गोष्टी आवरायच्या आहेत. तर हा फ्लोअर मी आज क्लीन करायला काढलेला आहे. हे मिरर्स वगैरे सगळे क्लीन करून झाल्या, परत हे जेवढे पण भिंती वगैरे आहे हे क्लीन करून झाले. इथली ही इथलं जे हीटर आहे ते पण क्लीन करून झालं आणि ही जी ग्रिल आहे ही पण स्पायडरची, ही पण क्लीन करून झालेलं आहे. हे फ्लोअरचं जे कार्पेट वगैरे होतं ते पण क्लीन करून साईडला ठेवून दिलं. आणि आता हे सगळं क्लीन करून झाल्याच्या नंतर आता मी बेडरूमचं आवरते, तिथल्या भिंती पण सगळ्या क्लीन करून झाल्या आणि एवढं एका तासात पटापट मी आवरून घेणार. आणि मग उद्या मग आमचा जो मास्टर बाथरूम आहे तो मी क्लीन करायला घेणार. आणि मी जेव्हा क्लीन करून जाते ना तर ॲक्च्युली ना मला मनाला खूप बरं वाटतं, प्रसन्न वाटतं. का आल्याच्या नंतर माझ्या डोक्यात हे नाही राहत का घर घाणघाणी क्लीन लागतं मला, त्यामुळे मग मी एवढी मेहनत घेत असते. तर चला आता एवढं एका तासात पटापट आवरून घेते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
सेकंड फ्लोअरची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे माझी आणि आता एकदम फ्रेश वाटतंय. आणि क्लिनिंग झाल्याच्या नंतर मी फेस वॉश केला छान. मला बाथ घ्यायला जायचं आहे कारण की पूर्ण धूळ कपड्यांवर उडलेली आहे, पण मला फेस मास्क लावायचा होता. होममेड फेस मास्क आहे बनाना हनीचा. आणि जेव्हा केव्हा घरात असा बनाना पिकलेला असतो तर तेव्हा मी फेस मास्क बनवून लावत असते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा आज शेअर करते. तर नॉर्मली काय होतं, घरात ना असा पिकलेला बनाना उरतच नाही. बनाना जेवढा पण आणतो, जेवढे पण फ्रुट्स आणतात ते तर संपून टाकतात परी बेला. आणि बेलाला प्रचंड बनाना आवडतात, परीला थोडंसं म्हणजे एवढे आवडत नाही. तर हा पिकलेला बनाना होता आणि एवढे पिकलेले बनाना शक्यतो खायला टाळावेत. तर मग मी काय कर विचार केला का याचा ना फेस मास्क बनवते. बनाना आणि हनी दोनच इन्ग्रेडियंट यामध्ये यूज होणार आहे. आणि हा फेस मास्क आठवड्यातनं एकदा जरी लावला तरी पण स्किन एकदम ग्लोईंग दिसते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आता थोडासा बनाना घ्यायचा आहे आपल्याला, एक वाटी घेतलेली आहे मी आणि हनी आहे. थोडासा बनाना घ्यायचा आहे आपल्याला एवढा असा, आणि यामध्ये आपल्याला हनी ॲड करायचा आहे. हो का, बना बनाना आणि हनी याला छान असं मिक्स करून घेते मी. आणि जेवढं लागणार आहे तेवढंच ब-, बनवायचं, कारण की थोडंसं जरी आपण बनाना ॲड केला ना तरी पण तो खूप जास्तीचा फेस मास्क होतो. हे बघा, असं पूर्ण मिक्स करून घेत-, घ्यायचं आणि असा चेहऱ्याला लावायचं. आणि चेहऱ्याला लावून पाच मिनिटं असा मसाज करायचा, म्हणजे लावायचं पण चेहऱ्याला आणि मसाज पण करायचं. तर ॲक्च्युली इथे मिरर आहे ना, म्हणून मी इथे आले आणि पूर्ण चेहऱ्याला मी हा मास्क लावून घेतलेला आहे. पाच मिनिटं मसाज करायचा आहे आपल्याला आणि दहा मिनिटं हा फेस मास्क तसंच ठेवायचा आहे. आणि दहा मिनिटानंतर मग आपल्याला नॉर्मल वॉटरने फेस क्लीन करून घ्यायचं.
जस्ट फेस वॉश करून झालेला आहे आणि तुम्हाला लगेच रिझल्ट दिसत असेल. बघा चेहऱ्याला काहीच नाही. आता मी थकून आले होते म्हणजे आवरून, तर स्किन कशी अशी थोडीशी डल दिसत होती आणि बघा तुम्हाला जवळून बघा लगेच इफेक्ट जाणवतो. आणि आठवड्यातनं एकदा करायला काहीच हरकत नाही आणि मला जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी करते. चला आता मी बाथ घेते आणि सगळं आवरून घेते, दिवा लावते आणि तुमच्याशी बोलते. जस्ट आवरून झालं माझं आणि स्किन बघू शकता तुम्ही, चेहऱ्यावर काहीच लावलेलं नाही मी. बघा, फक्त आता लिप बाम लावलेला आहे मी फक्त, पण चेहऱ्याला काहीच नाही आहे. खूप छान फेस पॅक आहे तो आणि फ्रेश झाले तर मला आता एकदम बरं वाटतं. आता थोड्या वेळाने चहा घेणार, दहा पंधरा मिनटं रेस्ट करणार आणि परिबेलाला गार्डनमध्ये सुद्धा घेऊन जायचं आहे. आता आता थोडंसं वेदर बरं आहे तर तेवढंच त्यांचं काय होतं, खेळणं होतं, थकतात सुद्धा, म्हणजे लवकर झोपतील सुद्धा त्या दोघी रात्री. चला चहा घेते मस्त आता. मनोजने चहा बनवला आणि एक ब्रेड खाते चहासोबत, भूक लागलेली आहे हलकीशी. ब्राऊन ब्रेड नाही म्हणून मग हा ब्रेड आता खाते. मस्त तूप टाकलं त्याचं आणि असं गरमागरम आयता चहा मिळाला तर मग मी खूप खुश असते तेव्हा. हम्म, छान झालं का?
मम्मा, मोठा प्रॉब्लेम.
दोघींनी काय केलं, त्यांचे दोघींचे ना मी मेसी बन बांधले. मला परी म्हणते तू जसं मेसी बन बांधते ना मला बांध. त्या दोघींना मेसी बन मला खेळताना त्यांना घाम येतो ना म्हणून. बेला थांब परी. आणि त्या बॅगमध्ये परीने ॲपल्स परत वॉटर बॉटल वगैरे घेतलं. ते म्हणते आम्ही तिथे गेल्याच्या नंतर गार्डनमध्ये पार्टी करणार आहे. तर म्हटलं ठीक आहे चला. आणि मुलांना मुलांना वेळ देणं पण गरजेचं आहे मला असं वाटतं नाही का. दिवसभर आपल्या कामामध्ये आपण बिझी असतोच, पण आम्हाला संध्याकाळी वेळ मिळतो. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये आम्ही नेहमी त्यांना घेऊन जातो, एक तास का असे ना. मला तुम्हाला बेलाच्या वर्षभराच्या ॲक्टिव्हिटीज दाखवायच्या आहे आणि आता फक्त तीन दिवसच स्कूल राहिलेली आहे बेलाची. थर्सडे, फ्रायडे आणि मंडेला पण तिची स्कूल असणार आहे, लास्ट डे स्कूलचा. ट्यूजडेपासून तिला सुट्ट्या सुट्ट्या. तर अगोदर पेपर्स दाखवायचे परी. हे बघा, हे बेलाने बनवलेलं आहे स्कूलमध्ये, ईस्टरचं बनवलेलं आहे इथे आणि इथे.
माझे नाही ते प्रिंट केलंय.
प्रिंट केलंय का कलर केलंय?
नाही, ते पहिलेपासूनच असंच होतं. नाही, ते पेंट केलं होतं.
हा, आणि इथे काय बनवलंय
नाही, तेच पेंट होतं. हे मी मला नाही माहिती इंग्लिश मध्ये काय बोलता.
हे बघ. अरे बापरे, हे तर खूपच भारी बनवलं. हे तर बघ, हा बेलाचा चेहरा आणि त्याच्यावर ग्लासेस आणि त्याच्यावर असा कलर आहे बघ, असे कलर.
कलर. असं काढू शकता. आता आपण हे ट्राय केलं होतं बघ असं.
हा
चल काय एक मिनिट.
बेला तू
दिसतंय का तुला?
हम्म.
ते दिसतंय का?
नाही, पप्पाच दिसते.
ते कलर पप्पाच दिसते.
हम्म.
हे बघा, हे असा हा बेलाचा फोटो आणि तिला असा ग्लासेस लावला.
छान आहे बेला. आपण हे ना ऑफिसच्या रूम मध्ये लावू. ओके हे.
हा,
अरे बेला
मॉन्स्टर.
हे किती छान आहे बघा. ही ऍक्च्युली डोअरमॅट आहे आणि त्यावर आहे ना बेलाने असे ना कार्टूनचे स्टिकर चिटकवलेले आहेत.
काय आहे? हे काय आहे?
तुम्हाला मी नेहमी सांगितले वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी.
हे काय?
हे कोण आहे, बेला आहे का?
बेला काय
पप्पा आहे.
हे बघा, तर ही आहे बेलाची फाईल. हे बघा तुम्हाला दाखव.
बेला अशी दिसती.
हा, हे बघा, दोन हजार तेवीस चोवीस. हे बघा, इथून स्टार्ट होतं. तिने वर्षभरात काय काय बनवलं.
हे केलं.
विहाचा विहाचा वी.
मी केला
हे बघा हे कलर.
सगळं ते हे काय केलं मी?
काय केलं तू?
हे हे सगळं
असं.
हो हा, थांब हा, थांब थांब थांब. हा, आता ऑलरेडी आपल्या ड्रॉवरमध्ये पाच पाच का सहा फाईल्स आहे अजून वरती पण.
माझा अजून एक आणि बेला स्कूलला जास्त नव्हती जात ना, लगे लगेच असं ठाकायचं असतं, मग ते लगेच हात
हो, हे बघा. हो, हे बघा, हे निघून जातं बाबू ते. थांब ना, मी करते. थांब बाबू, तसं करू आपण, दाखवू असं पटकन.
हे ते
हे बघा बेला, अशी दिसत नाही सगळ्यांना. हे काय आहे?
ते आपण म्हणजे ते बम येतं.
हे गेले ते आणि the face.
हा, वॉर्म येते. हा, हम्म, ऍपल मध्ये.
हे सगळं आपण काढले.
तू खाल्ला आपण हे होल काय केलं?
नाही.
हे बघा, असं पटापट दाखवते तुम्हाला मी. हे बघा, असं बनवलेलं आहे तिने. हे बघा,
हो ना, हे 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 बिले असं कॉपी केलं आणि टीचरला बोलवायला लागलं.
हे बघा, पटापट दाखवू आपण. हा, हे बघा, असे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज तिने केलेल्या आहे.
ए
आता असं जर एक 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 पेज दाखवलं तर मग तर एक तास लागून जाईल. हे बघा,
वन बिलियन आवर्स.
हम्म, हे बघा, लक्झमबर्गचं आहे.
हे छान.
हे ते बघ नाही फियांचे.
हो, <laughs> अगं लक्झमबर्गचं ते. हे बघा, हे असे बघा, या फाईलमध्ये अशा त्यांनी वर्षभरात ज्या ज्या स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटीज केलेल्या असतात ना, तर टीचर आहे ना असं फाईलमध्ये व्यवस्थित त्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे ज्या पेजेस, जेवढे पण पेजेस आहेत ते असे ठेवतात.
हे काय?
नंतर मग स्कूलच्या शेवटच्या दिवशी किंवा दोन तीन दिवस अगोदर अशी फाईल देतात मग.
आणि माझं माझं नीम.
हे बघा,
हा स्टडी करायला बेलाला.
अरे नीम.
आणि आता हो, आणि आता ही जी फाईल आहे परत ड्रॉवरमध्ये आम्ही ठेवून देऊ. आणि तुम्हाला मी या अगोदर पण सांगितलेलं आहे का परिबेलाच्या ज्या छोट्या छोट्या वस्तू किंवा ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या आम्ही सांभाळून ठेवतो आठवण म्हणून. त्या जेव्हा मोठ्या होतील तेव्हा मग आम्ही त्यांना दाखवू, तुम्ही लहान होते तेव्हा हे असं करायचे तसं करायचे. आणि आम्ही जेव्हा बघू त्या वस्तू तर भारी वाटणार ना आपल्याला. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? दिवसभराचं सगळं काय दाखवलेलं आहे तुम्हाला आणि नंतर मग तुम्हाला परिबेला बघायला मिळाल्या आणि त्यांच्या या ऍक्टिव्हिटीज. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye, remember, the world is something.
Bye.